नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण विश्रांतवाडी या ठिकाणी भीमटोला मित्र मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आज मनोरुग्णांना जेवणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपल्याबरोबर या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, आज या ठिकाणी जे आपण कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, तर आजच्या जयंतीच्या निमित्त आज आपण संकल्पनेबद्दल काय बोलाल?
एक भीमटोला मित्रमंडळ एकता नगर टिंगरे नगर या मंडळाने जो सामाजिक उपक्रम हाती घेतला होता मनोरुग्णांना जे जेवणाचा, तो संकल्प खूप चांगल्या पद्धतीचा होता आणि हा एक समाजामध्ये एक मेसेज होता की सर्वांनी एकत्र येऊन मनोरुग्ण असू द्या, अंधत्व आलेले असू द्या, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असू द्या, ज्यांना काही गोष्टींच्या अडीअडचणी आहे त्याच्यावर एक मात करण्याचा हा ह्याच्यातून नक्कीच संदेश समजावा. आणि ह्यासाठी आता उपस्थित झालेले माझे सर्व पक्षाचे मित्र आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही पक्षाचा एक संबंध येत नाही, पण सामाजिकदृष्ट्या सगळ्यांची एक बांधिलकी समाजाशी नाळ जोडलेली आहे. त्या पद्धतीने सगळेजण एकत्र येऊन जो समाजामध्ये संदेश दिला जातो ते नक्कीच भीमटोला मित्रमंडळाचं आम्हाला कौतुक आहे आणि एक समाजात एक वेगळ्या प्र प्रकारचा संदेश जाईल आणि हा त्यांनी तो द दर्शवण्याचा एक थोडक्यात परिक्रमा आणि उपक्रम राबवला, त्याबद्दल खरंच मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांचं आमच्या सर्व मित्रपरिवारांच्या तर्फे शुभेच्छा देतो.
हो, आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी झालेली आहे.
हा.
तसेच आज भीमटोला मित्र मंडळाच्या वतीने आज अनोख्या पद्धतीने जयंती साजरी झालेली आहे. हा भीमटोला मित्र मंडळाचा कुठेतरी आदर्श घेणं गरजेचं आहे.
जो कार्यक्रम राबवला आहे तो खरंच कौतुकस्पद आहे. आणि म्हणजे आपण सगळी लोकं असं म्हणतात की वाचून नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं झालं पाहिजे. त्याच प्रकारे हा एक नवीन संदेश दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण डी जे संस्कृती जरी अंगीकृत करून घेतलेली असेल तर ती कुठंतरी टाकली पाहिजे. आणि असे जे काही सामाजिक उपक्रम आहेत, मग ते शैक्षणिक असेल किंवा हे मनोरुग्ण असेल किंवा अजून बरेचसे आहेत जे की शिक्षणापासून बरेचसे वंचित आहेत, अशा घटकापर्यंत सगळ्यांनी पोहोचलं पाहिजे. हा एक त्याचा एक प्रतीकच म्हणून आपण आजचा कार्यक्रम पाहू शकतो. आपल्या सर्व मित्रपक्षाच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.